नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, पोस्टमार्टेम या मालिकेतला हा पाचवा एपिसोड आहे आणि आधीच्या म्हणजे चौथ्या भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की याची पटकथा डिसेंबर 2019मध्ये कथासूत्र ठरलं आणि हळूहळू पटकथा लिहिली गेली. ही पटकथा कशी कशी कोणी कोणी लिहिली, यातले सलीम कोण, जावेद कोण, हे पण तुम्हाला समजून घ्यावं लागेल. कारण सलीम जावेद हे मोठे अत्यंत गाजलेले पटकथाकार आहेत, हे तुम्हाला माहिती आहे जोडी. इथे ही पटकथा ज्या पद्धतीत पुढे सरकायला पाहिजे होती त्याचे दोन भाग होते. एक भाग उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी निर्माण केलेली महाविकास आघाडी जमीनदोस्त करणं, सत्तेतून भ्रष्ट करणं, सत्तेतून त्यांचं सरकार कोसळवणं हा त्यातला एक भाग होता. आणि दुसरा भाग होता की त्यांच्या पक्षातल्या बहुसंख्य आमदारांना फोडायचं आणि त्या आमदारांच्या माध्यमातून त्यांचे पक्षसुद्धा सर्वोच्च नेत्याकडून हिरावून घ्यायचे. उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेना हिरावून घ्यायची आणि शरद पवारांकडून राष्ट्रवादी काँग्रेस हिरावून घ्यायची, हे त्यातलं दुसरं उद्दिष्ट होतं. आणि हे आकड्यांच्या संख्येमध्ये सत्ता पाडणं राजकीय भाग आहे, पण त्या बाहेर पडणाऱ्या 40 आमदारांना पक्षांतर करायला भाग न पाडता त्यांनी अख्खा पक्ष घेऊनच दुसऱ्या गटात जाणं हा कायदेशीर भाग होता. आणि एक गोष्ट सरळ होती की तुमचा लाडका सभापती तुम्ही आणून बसवलात, त्याला मान्यता मिळवता येते, पण विधानसभेत पक्षांतराला एक मान्यता दिली गेली तर त्याची छाननी कोर्टाकडून होऊ शकते. म्हणून कोर्टामध्ये हे प्रकरण फसता कामा नये. हे सगळी राजकीय उलाढाल आणि उलथापालथ ही कोर्टाच्या कचेरीच्या आणि कायद्याच्या घटनात्मक चौकटीमध्ये फसता कामा नये याची काळजी घेणं आवश्यक होतं. आणि म्हणून एका बाजूला अमित शाह, देवेंद्र फडणवीस किंवा इतर राजकीय भाजपाचे जे चाणक्य असतील ते कामाला लागले होते की या दोनही पक्षातले 2/3 2/3 म्हणजे 40पेक्षा अधिक आमदार कसे विश्वासात घ्यायचे आणि त्यांना बंडाला प्रवृत्त करायचं, हा त्या कथानकाचा राजकीय भाग होता. पण दुसरीकडे त्यांनी पक्षांतर केलेलं दाखवायचं नाही, तर ते पक्षांतर नसून तो अख्खाच पक्ष म्हणजे बंडखोर आहेत हे सिद्ध करणं ही कायदेशीर कसोटी होती. आणि तुम्ही बारकाईने बघितलं मग महेश जेठमलानी हरीश साळवे आणि ते नंदकिशोर कौल हे तीन वकील सुप्रीम कोर्टापासून, निवडणूक आयोगापासून प्रत्येक वेळेला शिंदे गटाची बाजू मांडायला पुढे आलेत आणि तेच वकील तसेच्या तसे तोच सेट हा अजितदादांच्या समर्थनाला सुद्धा किंवा वकिलीसाठी सुद्धा बाजू मांडायला पुढे आलेला आहे. आणि इथे तुम्हाला लक्षात येतं की ही पटकथेची दुसरी बाजू आहे की जे जी राजकीय उलथापालथ होईल ती घटनेच्या आणि कायदेशीर चौकटीत बसवायची. त्यामुळे हे 40 आमदार बाहेर पडले, त्यांनी आपल्या नेतृत्वाला झुगारलं तर व्हीपचा प्रश्न, प्रतोदाचा प्रश्न, पक्षादेशाचा प्रश्न निर्माण होईल. त्यामध्ये काय काय अडथळे आहेत, काय काय त्रुटी आहेत याचा बारकाईने अभ्यास केला गेला. त्यांना उचलून भाजपत आणले तर काम स्मूथली संपलं असतं, कोर्ट कचेऱ्यांची भानगडच आली नसती. पण नुसती सत्ता बळकवायची नव्हती किंवा त्या आमदारांना आपल्या पक्षात आणून भाजपची ताकद वाढवणं आणि सत्ता मिळवणं एवढा मर्यादित उद्देश नव्हता. मी तुम्हाला सांगितलं की या दोनही राज्य पातळीवरच्या सर्वोच्च नेत्यांना आपापल्या पक्षातल्या जमीनदोस्त करायचं हा प्लॅन होता, हे कथासूत्र होतं. आणि म्हणून साळवे, जेठमलानी आणि नंदकिशोर कौल या तीन वकिलांना त्यामध्ये कामाला लावलेलं होतं. आणि अर्थातच तुषार मेहता जे भारत सरकारचे, मोदी सरकारचे सॉलिसिटर जनरल म्हणून काम करतात, त्यांनाही त्यामध्ये सहभागी करून घेतलं असणार याविषयी माझ्या मनात अजिबात शंका नाही. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष राजकीय घडामोडी जून 2022मध्ये सुरू झाल्या, त्याच्या खूप आधीपासून याचं कायदेशीर प्लॅनिंग पण चालू होतं की शिंदेनी बंड पुकारल्यानंतर बोलायचं काय आणि काय बोलायचं नाही हे पण आधीपासून ठरलेलं होतं, वकिलांच्या सल्ल्याने ठरलेलं होतं. तुम्हाला एक त्यातला संदर्भ सांगतो, मग तुमच्या लक्षात येईल की एका बाजूला संजय राऊत, उद्धव ठाकरे जे तोंडाला येईल ते बकवास करत होते, पण दुसरीकडे बंड करून सुद्धा एकनाथ शिंदे किती एक एक शब्द जपून बोलत होते. गुवाहाटीच्या त्या कुठल्या हॉटेलमधून एकनाथ शिंदे यांचा जो पहिला व्हिडिओ आला, ज्यात एकनाथ शिंदे आणि भरत गोगावले हे बाजूबाजूला बसलेत आणि समोरच्या टेबल आणि खुर्च्यांवर त्यांच्या पक्षाचे 40 आमदार बसलेले आहेत. त्यांच्यासमोर बोलताना एकनाथ शिंदे कुठली भाषा वापरतात? अरे आपण शिवसैनिक आहे, घाबरायचं नाही, आपणच शिवसेना आहे. काय म्हणाले ते एकनाथ शिंदे गुवाहाटीमध्ये?
आपणच शिवसेना आहोत. आणि तिथे पहिल्यांदा तुम्हाला या सगळ्या शिजलेलं कारस्थान काय तो असेल plan A plan B plan, त्याची पहिली चाहूल गुवाहाटीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या एका वाक्यातून मिळते की अरे आपणच शिवसेना आहे. याचा अर्थ हे शिवसेनेतून बाहेर पडणार नाहीत, तर अख्खी शिवसेना आपणच आहोत, आम्ही शिवसेना आहोत, उद्धव ठाकरे शिवसेना नाहीत किंवा त्यांच्याबरोबर राहिलेले आमदार आणि पदाधिकारी म्हणजे शिवसेना नाहीत, तर आम्ही शिवसेना आहोत हा दावा केला जाणार. याची पहिली चाहूल एकनाथ शिंदेंच्या गुवाहाटीच्या त्या एका वाक्यामध्ये मिळते, अरे आपण शिवसेना आहोत, आपण शिवसैनिक आहोत, बाळासाहेबांनी आपल्याला काय शिकवलं वगैरे आठवतं ना. हां, ती यातली पहिली चाहूल होती की अख्खा शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरे यांच्याकडून हिसकावून घ्यायचा हा प्लॅन होता आणि तो एका दिवसात एका रात्रीत वेषांतर करून वगैरे सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी त्याची कायदेशीर बाजू, घटनात्मक बाजू, राजकीय बाजू अशा अनेक गोष्टी तपासून ह्याचा आखणी केलेली असते, ह्याची आखणी केलेली असते. आता गंमत बघा मित्रांनो, ही पहिली चाहूल होती, पण पहिला सुगावा जो होता तो त्याच्यापूर्वी जवळजवळ 50 दिवस आधी आलेला होता. 20 जून 2022ला एकनाथ शिंदे काही मोजक्या आमदारांसकट सुरतला गेले, तिथून 1-2 दिवसांनी गुवाहाटीला गेले, पण त्याच्या तब्बल 50 दिवस आधी म्हणजे महाराष्ट्र दिन, कामगार दिन सुट्टी असते 1 मे 2022, मुंबईच्या चेंबूरच्या अलीकडे सायनच्या पलीकडे सोमय्या ग्राउंड आहे, त्या सोमय्या ग्राउंडवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भव्य मेळावा झाला होता. तिथे भाषण करताना माजी मुख्यमंत्री आणि विरोधी नेते देवेंद्र फडणवीस यांनी एक शब्द, एक वाक्य उच्चारलेलं होतं की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे, पक्षप्रमुख असलेले उद्धव ठाकरे यांना उद्देशून बोलत होते की तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही, तुम्ही म्हणजे मुंबई नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस नाही. याचा अर्थ काय होतो की तुम्ही जे उठसूट मराठी माणूस, मुंबई, महाराष्ट्र, तुम्ही व्यक्तिगत मान अपमान सन्मान हा थेट मुंबई, महाराष्ट्र आणि मराठी माणसाशी जोडता, त्याच्याशी तुमचा काडीमात्र संबंध नाही. पुढचं वाक्य देवेंद्र फडणवीस बोलले नव्हते, जी मी वारंवार सांगतो की तुम्ही म्हणजे शिवसेना सुद्धा नाही.
जे देवेंद्र फडणवीस बोलले नव्हते पण त्यांच्या मनात होतं, ओठावर आलं नाही, कारण तो तुम्ही म्हणजे शिवसेना नाही हा महाराष्ट्रातल्या सत्तांतराच्या उलथापालथीमधला परवलीचा शब्द होता, जो पुढे 50 दिवसांनी एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीच्या त्या हॉटेलमध्ये 40 आमदारांसमोर बोलताना सांगितलं, अरे आपण शिवसेना आहोत, उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेना नाही, उद्धव ठाकरे म्हणजे पक्षप्रमुख नाही. हे जे देवेंद्र फडणवीसांनी सोमय्या ग्राउंडवर मनातलं न बोललेलं वाक्य होतं, ओठावर आणलेलं न वाक्य होतं, ते एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीला 50-52 दिवसानंतर उच्चारलं, हे आपण शिवसेना आहोत, इथे बसलेले 40 आमदार म्हणजे शिवसेना आहे, उद्धव ठाकरे किंवा त्यांच्याबरोबर राहिलेले 14-15 आमदार म्हणजे शिवसेना नाही, हे पुढलं वाक्य होतं. पण पुढला घटनाक्रम घडायचा होता म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी 50 दिवस आधी 1 मे रोजी सोमय्या ग्राउंडवर ते वाक्य उच्चारायचं टाळलं होतं. आता एकनाथ शिंदे यांचे 2/3 आमदार म्हणजे शिवसेना आहे हे कसं सिद्ध करता येईल याची सिद्धता मी सांगितलेली जी साळवे, कौल आणि जेठमलानी अधिक तुषार मेहता या वकिलांनी त्याचा सगळा आराखडा आधी तयार करून घेतलेला होता आणि त्या आराखड्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा त्यांच्या प्रवक्त्यांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या इतर नेत्यांनी काय काय बोलायचं हे सुद्धा वकिलांनी आधीपासून ठरवून दिलेलं होतं. याला पटकथा म्हणतात मित्रांनो. आधी पटकथा लिहिली जाते आणि मग पटकथेला साजेसे डायलॉग लिहिले जातात. रोज सकाळी 9 वाजता उठून कॅमेऱ्यासमोर वाटेल ती बकवास करणं याला डायलॉग म्हणत नाहीत. नाटकातले किंवा चित्रपटातले जे डायलॉग लिहिले जातात, संवाद लिहिले जातात, ते आधी पटकथा तयार असते आणि त्याला सुसंगत ठरतील आणि कथानक पुढे सरकवतील असे संवाद लिहिले जातात, त्याला डायलॉग म्हणतात. आणि ते डायलॉग हे 20 जूनला एकनाथ शिंदेबरोबर जे 15, 16, 17, 20 काय आमदार सुरतला गेले त्याच्याही खूप आधी लिहिले गेलेले होते आणि त्याची तयारी सप्टेंबर ऑक्टोबर 2021ला सुरू झालेली होती. जी माहिती मला, मी त्या काळात दिल्लीला वास्तव्य करत होतो आणि मला दिल्लीत बसून ज्या बातम्या मिळत होत्या सूत्रांकडून किंवा आणखीन कुठूनही, त्यानुसार एकदा श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे हे गुपचूप जाऊन गृहमंत्री अमित शहांना भेटून आले होते आणि त्याच दरम्यान अजितदादासुद्धा या लोकांना भेटून आलेले होते, कारण शरद पवारांच्या इशाऱ्यावर परत एकदा भाजप आणि NCP यांचंही सरकार बनवलं जाऊ शकेल ही सुद्धा चाचपणी चालू होती. एका बाजूला अजितदादांना 40 आमदार घेऊन बाहेर पडायचा प्लॅन देण्यात आला होता आणि दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांना सुद्धा 40 आमदारांना घेऊन बाहेर पडायचा प्लॅन देण्यात आला होता. अमित शाह यांची या दोनही नेत्यांना, दोन वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षाच्या तगड्या नेत्यांना एकच ऑफर होती, जो पहिल्यांदा बाहेर पडून भाजपसोबत येईल त्याला मुख्यमंत्रीपद मिळेल. एकनाथ शिंदेंनी ती हिंमत जून 2022 मध्ये केली आणि अजितदादा करू शकले नाहीत, त्यांना एक वर्ष अधिक लागलं आणि म्हणून त्यांना परत एकदा उपमुख्यमंत्री राहावं लागलं. पण त्यानंतरच्या काळात हळूहळू करत एकनाथ शिंदे फडणवीस हे सरकार टिकलेलं बघून अजितदादांना पुढची पावलं उचलावी लागली, कारण असं राहिलो तर काका आयुष्यात आपल्याला कुठलंही स्वयंभूपणे काम करू देणार नाहीत याची खात्री पटत गेली. तेव्हा अजितदादांनी हळूहळू करत आपले आमदार गोळा करायला सुरुवात केली. त्यांना विश्वास दिला की बघा, एकनाथ शिंदे हे 40 आमदार घेऊन गेले, पण त्यांना साधं अपात्र ठरवणं सुद्धा ना शरद पवारांना शक्य झाले, ना उद्धव ठाकरेंना शक्य झाले, ना निवडणूक आयोगात जाऊन शक्य झाले, ना उपसभापतींकडून शक्य झाले, ना सुप्रीम कोर्टात जाऊन शक्य झाले. तेव्हा 40 लोक बाहेर पडलो तर आपली आमदारकी जाणार नाही याची अमित शाह गॅरंटी देतात. मोदी की गॅरंटी, त्याच्यावर विश्वास ठेवायला हरकत नाही. हे आपल्या राष्ट्रवादीच्या आमदारांना पटवण्यामध्ये अजितदादांचं एक वर्ष गेलं. 30 जून 23ला एकनाथ शिंदे यांच्या बंडाला वर्ष पूर्ण झालं आणि ज्या दिवशी एकनाथ शिंदे यांनी विधानसभा बोलवून आपला सभापती विधानसभेत बसवला तेव्हा अजितदादा एक वर्षानंतर 40 आमदार घेऊन उपमुख्यमंत्री व्हायला राजभवनावर जाऊन पोहोचले. तेव्हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो की हे अचानक घडलं नाही. डिसेंबर 2019 पासून मोदी आणि शहा या कथासूत्रावर काम करायला सुरुवात केली होती. त्याची राजकीय आणि कायदेशीर पटकथा त्या त्या क्षेत्रातल्या जाणकारांना, हरीश साळवे आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये 15-20 देशाच्या कायद्याला कोळून प्यालेले वकील, त्यांच्यासमोर कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी टिकू शकणार नव्हते. तिथे बापट वगैरेंची काय अवस्था घेऊन बसलाय. असो, सांगण्याचा मुद्दा असा आणि हेतू असा की ही पटकथा 2.5 दिवसाचं सरकार पडलं तेव्हापासून लिहायला सुरुवात झाली होती. त्याची राजकीय सगळा आराखडा तयार झाला, राजकीय पटकथा तयार झाली. तेव्हा त्यामध्ये कायदेशीर बाजू भरण्याची जबाबदारी जेठमलानी, नंदकिशोर कौल आणि हरीश साळवे अधिक तुषार मेहता यांच्यावर सोपवण्यात आली होती. शिवसेनेची घटना निवडणूक आयोगाकडे काय नोंदलेली आहे, त्यात काय त्रुटी आहेत, विधानसभेला दीर्घकाळ अध्यक्ष नाही, तिथे आपण पहिल्या फटक्यात आपला सभापती विधानसभेचा अध्यक्ष भाजपचा बसवू शकतो, कायद्याचा जाणकार बसवू शकतो. त्यामुळे पात्रता अपात्रतेचा विषय संपूर्णपणे फोडलेल्या आमदारांना सुरक्षा कवच म्हणून सभापती किंवा अध्यक्षाचा उपयोग करू शकतो. ही सगळी कायदेशीर घटनात्मक बाजू या पटकथेमध्ये तयार करण्यात आली होती. आणि म्हणून तुम्हाला आठवत असेल की शपथ एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचा शपथविधी झटपट उरकण्यात आला, पण विश्वास प्रस्ताव विधानसभेत आणण्यापूर्वी एक दिवस आधी रिकामी असलेली सभापतीची जागा, अध्यक्षाची जागा भरण्यात आली आणि राहुल नार्वेकर विरुद्ध राजन साळवी अशी लढत होऊन राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष झाले. याला पटकथा म्हणतात मित्रांनो. आणि राहुल नार्वेकर अध्यक्ष झाले नसते तर पात्रता अपात्रतेचा विषय आपोआपच नरहरी झिरवळ यांच्याकडे आला असता. त्यांना त्यापासून बाजूला करून राहुल नार्वेकर यांच्याकडे सगळं प्रकरण सोपवण्याचा डावपेच सुद्धा या पटकथेत आधीपासून शिजलेला होता, आधीपासून शिजलेला होता.
आणि अनवधानाने उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे त्या पटकथेमध्ये एक कलावंत म्हणून कसे दाखल झाले, इच्छा नसताना किंवा डोक्यात नसताना त्यांनासुद्धा अमित शाह आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांनी कसं वापरून घेतलं हे पुढच्या एपिसोडमध्ये आपण ऐकू. पण मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, ही पटकथा आधी राजकीय तयार करण्यात आली, त्यामध्ये घटनात्मक, कायदेशीर आणि नियमांच्या ज्या त्रुटी होत्या त्या हुडकून काढण्याचं काम अतिशय बलदंड आणि ताकदवान आणि बुद्धिमान अशा तीन वकिलांकडे सोपवण्यात आलं होतं, जे पुढे सुनावणीच्या वेळेला समोर आले, तोपर्यंत पडद्यामागे राहिले आणि त्यांनी जे जे सांगितलं होतं त्या त्यानुसार डावा पाय टाकायचा, उजवा पाय पुढे टाकायचा, की काय बोलायचे, शब्द काय असले पाहिजेत, हे अतिशय काटेकोरपणे शिंदे, फडणवीस आणि सगळ्यांनी स्वीकारलेलं होतं आणि अशी पटकथा सरकली होती. पुढच्या एपिसोडमध्ये यामधल्या कलावंत, मुहूर्त शॉट वगैरे वगैरेवर बोलू. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.